हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ, हर हर महादेव. सर्वांचं श्वेताजीत mini vlog मध्ये परत एकदा स्वागत आहे. तर आज आहे ॲनिव्हर्सरी डे. तर आज आहे आमची ॲनिव्हर्सरी. तर माझी खूप दिवसांपासूनची इच्छा आहे, तर आम्ही जाणार आहोत देवदर्शन करायला. तर कुठे जाणार आहोत हे बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि गिफ्टचं तर मला माहीत नाही, तर बघूया काय काय सेलिब्रेशन होतं आहे की नाही. तर याच्यासाठी तुम्ही तर हा व्लॉग पूर्ण बघा. तर जायचं होतं थोडं लांब, त्यामुळे पेट्रोल वगैरे टाकून घेतलं गाडीमध्ये. तर बऱ्याच दिवसापासून टेम्पोला पण न्यायचं होतं. आम्ही टेम्पो घेतल्यापासून देवदर्शन म्हणजे गेलो नव्हतो आणि माझी इच्छा होती. तर मग आजचा खास दिवस, त्यामुळे कुठे जायचं फिरायला, मग ते ठरलं देवदर्शनला. आणि जाता जाता बघू शकता कसलं पाऊस आहे आणि वातावरण खरंच खूप छान होतं. आणि अशा वातावरणात फिरायचं बोलल्यावर एक नंबर. आणि फायनली आम्ही त्या ठिकाणी पोचलो. तर आम्ही पोचलो औदमपूरला. तर औदमपूरला गेल्यानंतर तिथे ना एक मोठं झाड आहे आणि तिथेच गणपतीची म्हणजे त्या झाडातच अशी मूर्ती तयार आहे. तर तिथे आम्ही मस्त दर्शन झालं आमचं. म्हणजे तिथं गेल्यानंतर लगेच तिथे आरती चालू झाली आणि त्याच्यानंतर प्रसाद वगैरे. तर ते घेतल्यानंतर मग आम्हाला जायचं होतं दत्तांच्या दर्शनाला. तर औदमपूरमध्ये ज्यावेळेस तुम्ही जाता तर तिथे ना पहिले नदी आहे, तर तिथे पाय वगैरे धुवून त्याच्यानंतर मग दर्शन घ्यायला जायचं. तर हे सर्व परिसर आहे आणि शक्यतो इथे व्हिडिओ वगैरे काढून देत नाही बरं का. तर हे व्हिडिओ वगैरे काढायला ना बंदीच आहे, तर जप्त केला जाईल मोबाईल असं सांगत होतं. तरी पण मी शॉर्ट म्हणजे असे छोटे छोटे घेतले, तर म्हणजे तुम्हाला दाखवायला येईल की जे कोणी गेलेत औदमपूरला त्यांना माहीत असेल आणि जे नाही गेलेत त्यांनी बघून घ्या. आणि खरंच खूप वातावरण एक नंबर होतं. ही नदी आणि पाऊस पडलं होतं, खूप जोरात पाऊस आलं होतं बरं का, त्यामुळे ते वातावरण असं छान असं झालं. आणि इकडलं वातावरण एनी टाईम छानच असतं. आणि त्याच्यानंतर आज होत्या संकष्टी असल्यामुळे इकडे खिचडी होती साबूची आणि ताक. तर हा महाप्रसाद होता आणि दर म्हणजे रोजच महाप्रसाद असतो बरं का. आणि अनेक भाविक येतात दर्शनासाठी आणि एवढं छान दर्शन झालं ना की खरंच पहिल्यांदा असं दर्शन झालं, एकदम शांत निवांत छान अशी दत्तांची आरती वगैरे केली. त्याच्यानंतर मग महाप्रसाद वगैरे घेतला आणि तिथे गाय होती, देशी गाय, आणि तिची म्हणजे पाडी पण होती, तर तिचं पण दर्शन घेतलं. आमच्या घरातसुद्धा आहे बरं का. आणि त्याच्यानंतर ना चोरून चोरून ही शूटिंग घेतली मी, कारण का शूट करून देत नाही. आणि त्याच्यानंतर ते गेले, त्यांनी आतमध्ये जाऊन शूट केलं. तर हे फोटो आहे बघा. तर हा त्यांनी फोटो काढला आजचा आणि खरंच खूप छान, म्हणजे एवढं भारी वाटलं ना, मन एकदम प्रसन्न. तर बोलतात ना आजचा दिवस एकदम बेस्ट गेला माझा, कारण का दर्शन झालं स्वामींचं, आपल्या दत्तांचं, त्यामुळे खूप भारी वाटलं खूप. आणि त्याच्यानंतर मग इथे गेल्यानंतर ह्या वस्तू तर मला आवडतातच, मग काय काही नाही काही घेतेच मी. आणि इथे लिहिलं होतं मगरीपासून सावध राहा, कारण का गेल्या वर्षी म्हणजे त्याच्या अगोदर पावसात मगर आली होती पाण्यात, त्यामुळे ते तिथं सांगितले की सावध राहा. आणि खास म्हणजे स्वामींची मूर्ती घ्यायची होती टेम्पोमध्ये ठेवायला, तर ती सुद्धा मूर्ती घेतली. आणि मूर्ती तुम्हाला आवडली की नाही नक्की सांगा. आणि खरंच खूप छान वाटलं, कारण का कसं आहे, बरेच दिवस झाले होते आणि मेन गोष्ट आज ॲनिव्हर्सरी आहे तर गिफ्ट पाहिजे आहे की नाही. तर दाजीने मला काय गिफ्ट घेतले नक्की सांगा. तर असं अनपेक्षित गोष्ट बरं का, ही डिझाईन मी बरेच दिवस झाले बघून ठेवली होती आणि त्याच्यानंतर ती मला भेटलीसुद्धा आणि मी खूप हॅप्पी आहे बरं का. आणि मी काय काय आणले तिकडून ते तर नक्की बघा. तर हा तांब्याना मला खूप आवडला तिथे, तर मी घेतला देवघरात. मी स्टीलचा यूज करत होती आणि खूप छान, म्हणजे खूपच आवडलं मला. आणि स्वामींसाठी कंठी घेतली मी. तर हा व्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक डन करा.